नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. भाजपमुक्त भारत अशी घोषणा देत राज्यभर सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सभा घेत आहेत. त्याच अनुषंगानं आता मतदारसंघात देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजप शिवसेना महायुतीच्या उमेदवारांविरुद्ध प्रचाराचा निर्णय घेतला आहे. मनसेचा कोणालाही पाठिंबा नाही, आम्ही केवळ स्वतंत्रपणे भाजप शिवसेनेच्या विरोधात प्रचार करणार आहोत अशी भूमिका मनसेनं घेतली आहे. शिरूर, मावळ, बारामती, पुणे या चार मतदारसंघामध्ये मनसेचे पदाधिकारी नागरिकांच्या घरोघरी जाऊन महायुतीच्या उमेदवारांविरुद्ध प्रचार करणार आहेत. भाजप सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे देशाची अर्थव्यवस्था धोक्यात आली. भाजपच्या अशा धोरणांची माहिती घराघरात जाऊन मतदारांना सांगणार आहे अशी ठाम भूमिका मनसैनिकांनी घेतली आहे. बारामतीमध्ये यंदा सुप्रिया सुळे यांना शह देण्यासाठी भाजप जोरदार तयारी करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. म्हणूनच महायुतीच्या उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचारार्थ दिग्गज नेत्यांच्या सभा घेतल्या जाणार आहेत. एकोणीस एप्रिल रोजी कुल यांच्या प्रचारार्थ भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांची सभा पार पडण्याची शक्यता आहे. खरं तर बारामतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घ्यावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती, मात्र प्रचारामध्ये मोदी सध्या व्यस्त असल्यानं अमित शहा आता कांचन कुल यांच्या प्रचारार्थ बारामतीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती आहे. सोबतच गिरीश महाजन, पंकजा मुंडे, राम शिंदे, महादेव जानकर हेही कांचन कुल यांच्या प्रचारार्थ सभा घेणार आहेत. अभिनेता होण्यासाठी फार मोठी पात्रता लागत नाही, परंतु नेता होण्यासाठी जनसेवा करावी लागते, निवडणुकीच्या माध्यमातून परीक्षा द्यावी लागते आणि यंदाच्या परीक्षेत खासदार शिवाजीराव आढळराव पाटील चौकार मारतील असा विश्वास राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी व्यक्त केला आहे. महायुतीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ आंबेगाव तालुक्यात सभा घेण्यात आली. यावेळी शिवतारे म्हणाले, गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून आढळराव समाजकार्यात जोडले गेलेत, त्यांची मोठी तपश्चर्या आहे, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. दरम्यान पंधरा वर्षात मी एक रुपयाचा देखील भ्रष्टाचार केला नाही, सतत लोकांच्या संपर्कात आहे, लोकांची माझ्याशी नाळ जोडली गेली आहे असं प्रतिपादन खासदार आढळराव यांनी केलं आहे. महाआघाडीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याही विविध ठिकाणी सभा होत आहेत. काल खेड तालुक्यातील चिंबळी इथं अमोल कोल्हेंची सभा पार पडली. यावेळी गेल्या पंधरा वर्षांपासून जो राग तुमच्या मनात आहे तो या निवडणुकीतून व्यक्त करा आणि लोकशाहीसाठी निष्क्रिय खासदारांना घरी बसवा असं आवाहन डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलंय. पाण्याचा प्रश्न राष्ट्रवादीनं सोडवला, राष्ट्रवादीनंच धरणं बांधली, मग खासदारांनी पंधरा वर्षात गाजराची शेती केली का असा सवाल खेड तालुक्यातील स्थानिक राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी उपस्थित केला. दरम्यान कालच्या सभेत वीज गेल्यानं मोबाईल टॉर्चच्या प्रकाशात सभा झाली. तसेच ग्रामस्थांनी एक लाख पन्नास हजार रुपयांचा निधीही कोल्हेंकडे सुपूर्द केला.
प्रचार सभांना पोलिसांची परवानगी आवश्यक असल्यानं पुण्यातील महायुतीचे उमेदवार गिरीश बापट यांच्या सभा घेण्यात मोठा व्यत्यय येतोय. भाजपनं पुण्यात दोनशे कोपरा सभा घेण्याची घोषणा केली, मात्र जिथे या सभा होणार होत्या तिथे दोनपेक्षा जास्त पोलीस ठाण्यांच्या हद्दी असल्यानं आतापर्यंत पुण्यामध्ये भाजपची एक देखील कोपरा सभा झाली नाही. या सभेसाठी परवानगी घेण्याची मोठी कसरत भाजपला करावी लागते. मात्र या परवानग्या लवकर पूर्ण करून उद्यापासूनच कोपरा सभा घेण्याचे प्रयत्न होणार असल्याचं भाजपकडून सांगण्यात आलं आहे. यंदा मावळ आणि SHRUR LOKSABHA मतदारसंघांमध्ये उमेदवारांची संख्या वाढल्यानं प्रत्येक मतदान केंद्रावर दोन मतदान यंत्र लागणार आहेत. मावळ मतदारसंघातून एकवीस तर SHRUR LOKSABHA मतदारसंघातून तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एका यंत्रावर पंधरा उमेदवार आणि नोटाचा पर्याय असतो. मात्र यावेळी उमेदवारांची संख्या अधिक असल्यानं प्रत्येक मतदान केंद्रावर आता दोन बॅलेट युनिट बसवले जाणार आहेत. पहिल्या युनिटवर सोळा उमेदवारांची नावं असतील तर दुसऱ्या युनिटवर उर्वरित उमेदवारांची नावं आणि नोटाचा पर्याय असेल. यंदा सर्वच मतदान केंद्रांवर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनचा वापर केला जाणार आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड, भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.